आ, बोल ना. आ, हाय पो माझे सगळे भाऊ बहीण सगळे आम्ही इथंच आहेत. अरे आम्ही नवीन खोली घेतली इथं आणि इथं एक म्हातारी आहे, भाडेकरू आहे, तिची बहीण आहे, ती येडी आहे. ती म्हणली इथं आहे ना एक हाडळीन आहे आणि आज एक तर आमुष आहे, मला नेमकी भीती वाटती. सगळ्यांना मी खाऊ पिऊ घाललं घातलंय आणि झोपवलंय, पण ते काय नाही, ती म्हातारी इडी ती काही सांगत होती एक हाडळीन आहे, तिचा मटका आहे, दोघी जणी येईन ते आहे ना पोरं उचलून नेत आहेत, पण तसं काही नाहीये.
सुपर मामा, सुपर दादा, सुपर दादा, बिट्टू गायब, गोलू गायब, गायब झालाय.
काय काय झालं? बोलू? अरे तुम्ही शोधला असेल, ते झोपला असेल इथं कुठेतरी.
नाही,
सगळीकडे शोधला का त्याला?
तो त्याचा तो रोडवर खेळत होता एकटा.
अरे कुठे गेला तो? तो झो- तुम्ही बघितला का इकडे तिकडे शोधला का?
रोड हा, घरात बघितलं.
घरात घरात बघितला का त्याला? अरे यार आज नेमकी आमुषा आहे, त्याला शोधावं लागेल.
पण तो
चला चला इकडे बघा.
गोलू
बोलू
गोलू गोलू
तो बघा, तो त्याच्या नवीन मित्राबरोबर गेला असेल.
सुपर दादा इकडे पण नाहीये. गोलू
तुम्ही माझ्या मागे या, त्याला शोधा, शोधावं लागेल. दादू, बिट्टू, डॉली, जा लवकर शोधा शोधा त्या त्याच्या खाली, जिन्या खाली बघा तुम्ही.
इकडे नाहीये. गोलू गोलू
कुठे आहे तो? मला वाटतं त्याला वर शोधावं लागेल.
हा, चल, चल.
माझ्या मागे या तुम्ही, तुम्ही माझ्या मागे या. थांबा, आवाज करू नका. थांबा, थांबा, आवाज करू नका. खतरनाक खतरनाक एकदम रात्र आहे, अंधार आहे वर. अरे मला मोबाईलची टॉर्च पद्धत पण दे, ऑन करून दे. तो घरात नाही आहे ना पक्का? दादू तुम्ही चेक केलं ना डॉली?
हो.
अरे यार काय बघावं लागेल नेमकं कुठे आहे यार, मला तर भीती वाटते. शोधावं लागेल. तुम्ही आवाज करू नका, सगळे शांत बसा, सगळे शांत बसा, मला लय भीती वाटते.
पासवर्ड काय?
दादू आपल्याला आठवतंय का आपण जेव्हा रूम रेंटनी घेतली होती तेव्हा ती एक बाई आपल्याला काय म्हणली होती, त्या एक हाडळीन राहती, पण ते मला वाटतं खरं नाहीये.
हो. हा
आपण तिला शोधू. मी टेरेसवर जातो.
हा, चोर असेल.
आपली एकीच आपली पावर आहे, तुम्ही माझ्या सोबत राहा. चला.
चला, तिथं कोणतरी दिसलं.
वा. कोण आहे, कोण आहे? काहीतरी आवाज बी येतोय. हे दादू पुढे ये लवकर. ए डॉली, डॉली, सगळे हात धरा, एकामेकाचे हात धरा, हात धरा.
मी आला.
मला फॉलो करा, मला फॉलो करा. या या या, फॉलो करा. हे आम्ही सगळे आलेलो आहेत काही जाता. हो माझ्या मागे या सगळे. खतरनाक. आम्ही आता ना वर आलेलो आहे. हे सगळे बॉईज आहेत. हे तुम्ही ना, हे त्याला काय आवाज येतोय का तुम्हाला? आवाज येतोय तिकडून काहीतरी. ए अरे बापरे, कोण आहे?
हा, तिथं कोणतरी दिसतंय.
हे काय पाहिजे तुम्हाला? हे काय पाहिजे तुम्हाला? याला कमून धरलंय तुम्ही?
आम्हाला भूक लागली,
हे तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला भूक लागली.
काय खायचंय तुम्हाला? हो हे जेवण आहे, जेवण आहे.
गोलू जीव.
तुम्हाला दुसरं खायला देतो. अरे बापरे, लय डेंजर आहे.
आमच्या गोलूला सोड, आमच्या गोलूला सोड, सोड नाही सोडणार.
हे काय पाहिजे तुम्हाला?
तुला काय हवं ते काय हवं ते आम्हीच देतो.
काय काय पाहिजे? काय पाहिजे?
आम्हाला येऊ पाहिजे.
ए, जीव नाही भेटणार तुम्हाला.
द्यावं लागेल.
ए, घाबरू
आमच्या गोलूला
तुम्हाला. हे मागं थांबा, मागं थांबा, तुम्ही घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, थांबा. तुम्हाला सुपर दादा असताना काहीच होणार नाहीये. तुम्ही इकडे या लवकर. आपण सगळे आपण सगळे एक सोबत असलो तर ती आपली ताकद आहे. माझी हात धरा. काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला याचा जीव पाहिजे.
जीव भेटणार नाही. तो माझा भाऊ आहे आणि मी अशेपर्यंत त्याला काही होऊ देणार नाही.
पण आम्हाला भूक लागली.
तुम्हाला दुसरं मॅगी देऊ शकतोय.
दे.
ठीक आहे, त्याला सोडा, त्याला सोडावं लागेल तुम्हाला. ठीक आहे, तुम्ही मागवा आता, तुम्ही मागवा.
नाही तर आमच्याकडे हनुमान चालीसा आहे.
हनुमान चालीसा सगळं आहे आमच्याकडं. मागवा, मागवा, मागवा. तुम्ही इथून गायब होऊन जा आणि परत आमच्या नादी लागू नका. पण तुम्हाला सांगतोय मी, माझ्या भावंडांच्या नादी लागू नका, मी सोडणार नाही तुम्हाला.
हे आम्ही घर आहे. आम्ही इथून आता चाललोय, पण आम्ही परत येणार. तुमच्या भावांना सोडणार नाही.
काय पाहिजे तुम्हाला? अरे हे तर गायब झाले. होय, गायब झाले. तुम्ही बघितलं का? परत येतील ते. आपल्याला एकजूट राहावं लागेल. सुपर दादा तुमचा तुमच्या सोबत आहे आणि मी तुम्हाला दाखवतो त्यांच्या सोबत अजून कोणीतरी असू शकतो. एक तो रावण त्यांच्या सोबत आहे, पण आपल्याला एक राहावं लागेल.
आले का हात हलवत परत? एक काम दिलं होतं मुलाला उचलून आणायचं, ते पण जमलं नाही तुम्हाला. कशासाठी आणलं होतं तुम्हाला मी इथं त्या कब्रस्तानातून उचलून? रोजचा एक बकरा तुमच्यासाठी काफी होत नाही का? आता जर परत तुम्ही असं केलं तुम्हाला भस्म करून टाकल. समजून घ्या, शेवटचं सांगतोय, परत नाही सांगणार. ही बघा ताकद आहे माझ्यात तेवढी. माझ्याकडे
नको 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 नको.
परत जर असं झालं तर लक्षात ठेवा, माझ्या आई बापाने माझं नाव रोहन ठेवलं होतं, परंतु सगळे मला रावण या नावाने.
नको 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 नको. सोडणार नाही.